ए चिकचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून काय ठुले ते दुसरी विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा हाय तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण ते.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
सध्या अ, पाकिस्तान भारताच्या युद्धाची अ, परिस्थिती आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही मग युद्ध आत्ता होणार आहे एकोणतीस ऑगस्ट लय लांब आहे आणखी. त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. ही असली ना हा बघ आपलं कसं आहे सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. यांनी असल्या अवलादी कपाकप मारून टाकायला पाहिजे. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडत इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची काय ठेवले ते गोडांना सांभाळून. ह्यो बॉम्ब आहे त्यो बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना नुसत्या गाड्या दाखी देत नुसत्या गाड्या दाखी देत आणि लांब लांब हत्तीर आणि ते नुसते मिरी देत अशी नुसते कुणाला भेट देता तुम्ही? द्याना एकदा टाकून दे पुरे. काय करायचे असले खानदान हे असली पायदा संभळून आयला नाव तरी चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका आजच्या रातची ही झाली दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला तो तमाखू चोळीत होता तिकडे. ए चिकचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून काय ठुले ते दुसरी विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा हाय तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका कापा कप ते ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते उगा नुसतं बडबड करून नाही चालत बाबा. एखादी बार कणखर वागायला लागतं.